नमस्कार मित्रांनो, मी ॲस्ट्रो अभिराज. आज आपण एक अत्यंत पवित्र आणि वास्तुशास्त्र निगडीत विषयावर बोलणार आहोत. घरात तुळस कुठे ठेवावी आणि तिचं वास्तूनुसार महत्त्व काय आहे. ही फक्त एक झाड नाही, तर आपल्या भारतीय संस्कृतीचं, श्रद्धेचं आणि सकारात्मकतेचं ऊर्जेचं प्रतीक आहे. प्रत्येक भारतीय घरात तुळस असते. सकाळी घंटा वाजवून दिवा लावून तुळशीची पूजा केली जाते. पण हे फक्त परंपरा नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर तुळस वातावरणातील जंतू मारते, ऑक्सिजन सोडते आणि घरातील हवा पवित्र करते. शास्त्र सांगतं, जिथे तुळस असते तिथे देवाचा वास असतो आणि नकारात्मक शक्ती येऊ शकत नाहीत. म्हणूनच तुळस घरात कुठे ठेवायची हे समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. वास्तूनुसार योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्रात सांगता की प्रत्येक दिशाचा स्वतःचा प्रभाव असतो. पूर्व दिशा, ईस्ट, ही दिशा सूर्याची दिशा आहे. प्रकाश, ऊर्जा आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक. तुळस पूर्व दिशेला ठेवली तर घरात आरोग्य, यश आणि नवीन संधी वाढतात. उत्तर पूर्व दिशा, ईशान्य कोन, ही सर्वात शुभ दिशा मानली जाते. हीच नियंत्रण भगवान शिव आणि जल उत्तरकडे आहे. या कोपऱ्यात तुळस ठेवली तर घरात सतत शांती, भक्ती आणि समृद्धी टिकते. दक्षिण दिशा टाळा. या दिशेला यमाचं अद्यापित मानलं जातं. तुळस दक्षिण दिशेला ठेवण्यात अत्यंत अपशकुन मानलं जातं. पश्चिम दिशा, इथे सूर्यास्त होतं म्हणजे ऊर्जा कमी होते. जर जागेअभावी ठेवल्या लागली तर तुळशीचं थंड उंच स्थानी ठेवा आणि दिवा लावा. त्यामुळे सर्वात उत्तम दिशा उत्तर पूर्व, ईशान्य कोन. तुळशीचं स्थान आणि उंची. तुळस नेहमी जमिनीपासून थोड्या उंची ठिकाणी ठेवावी, जसे तुळशी वृंदावन पांढऱ्या दगडाची किंवा मातीची असावे. तुळस थेट जमिनीवर ठेवली तर तिचं पूजनशास्त्र मोडतं आणि ऊर्जा कमी होते. तुळशीची काळजी आणि पूजा पद्धत. दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीचं पाणी घालावे, दिवा लावावे आणि परिक्रमा करावी. तुळशीच्या मुळाशी नेहमी दिवा लावावे, विशेषतः गाईच्या तुपाचा दिवा. सोमवार, गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस विशेष शुभ असतात तुळशी पूजेसाठी. संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीला पाणी देऊ नये, कारण ती विश्रांती घेते. वास्तुशास्त्र सांगतं, ज्याच्या घरात रोज तुळशीचे पूजन होतं त्या घरात आर्थिक अडचणी कमी होतात. तुळस आणि ग्रहदोष. अनेकांना माहीत नसतं की तुळस ग्रहदोष शांतीसाठी उपयोगी असतो. शुक्रदोष असणाऱ्या शुक्रवारी तुळशीला जल द्यावे. गुरुदोष असल्यास गुरुवारी तुळशीसमोर दीप लावावे. शनिदोष असल्यास शनिवारी तुळशीला काळे तीळ टाकावे. हे उपाय केल्याने ग्रहाचं प्रतिकूलता कमी होते आणि मन शांती अनुभवते. तुळस आणि वास्तुदोष निवारण. जर घरात नकारात्मक ऊर्जा वाढत असेल, वारंवार वाद होत असतील तर तुळशीचं झाड घरात लावल्याने ती ऊर्जा शांत होते. तुळस नकारात्मक शोषून सकारात्मक संपन्न निर्माण करते. म्हणून जुने वास्तुदोष जसे मुख्य दरवाजाचा दोष, पाण्याची चुकीची दिशा, शौचालय उत्तर दिशेला हे तुळशीमुळे कमी होतात.
तुळस नियम लक्षात ठेवा. तुळशीला रविवारी व अमावस्येला पाणी देऊ नये. तुळशीचे पाने तोडताना प्रार्थना करा, तुळस देव नमस्तुते पाप हर हरी प्रिय. स्त्रिया मासिक पाळी काळात तुळशीला स्पर्श करू नये. तुळशीला काट्याच्या झाडाजवळ ठेवू नये. तुळस ही केवळ झाड नाही, ती ऊर्जा केंद्र आहे. जिथे तुळस असते तिथे धन, आरोग्य, समृद्धी आणि शांती असते. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या घरात उत्तर पूर्व दिशेला तुळस ठेवावे, रोज पूजा करावे आणि मनापासून तिचा आदर करा. कारण वास्तुशास्त्र सांगते, जिथे तुळस आहे तिथे लक्ष्मी आणि विष्णू दोघंही स्थिर राहतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ॲस्ट्रो अभिराज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरात तुळस कुठे आहे. पुढच्या व्हिडिओत भेटूया एक नवीन आणि शक्तिशाली वास्तू रहस्यात. जय तुळसी माता.